लहान मुलांना अतिशय प्रेमाने वाढवणाऱ्या बालवाडी सेविका, गावकरी मंडळी, पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी या दोन दिवशी आपण ध्वज फडकवतो. पुन्हा एक मेला कशासाठी असा प्रश्न ध्वज फडकवत असताना आपल्याला किंवा फडकवणाऱ्याच्याही मनात येत नाही. याचं कारण असं आहे, महात्मा गांधीच्या नेतृत्वामध्ये आपण इंग्रजापासून भारताची सुटका केली. इंग्रजाचं राज्य कसं होतं? प्रांताचं होतं, राज्याचं नव्हतं. मुंबई शहर पाकिस्तानमधल्या सिंध राज्यामध्ये होतं, कराचीजवळ. मद्रासचा प्रांत कर्नाटक, आंध्र मिळून मद्रास असा प्रांत होता. बंगालचं राज्य उत्तर प्रदेशाचा भाग बंगाल आणि पश्चिम बंगाल याचा मिळून कलकत्त्यासकट तिकडी राज्य होतं आणि प्रत्येकाला प्रांताचे गव्हर्नर होते. अशी राज्यव्यवस्था घटना झाल्यावर स्वीकारायची का? आपल्या घटनेमध्ये तर संघराज्य शब्द आलेला आहे. मग संघराज्य असेल तर हे प्रांतराज्य की संघराज्य असा प्रश्न घटना निर्माण करत असतानाच्या बैठकीमध्ये निर्माण झाला. तेव्हा त्यांनी असं ठरवलं की भारताचे विभागीय प्रांतीय राज्य निर्माण करायचे. प्रांतीय राज्य दोन पद्धतीने जगात निर्माण होतात. एक, पूर्वीच अस्तित्वात असलेले प्रांत मिळून केंद्राची निर्मिती करतात, किंवा दोन, केंद्र स्वतःच अरे बाबा आता तुम्ही स्वतंत्र झालात, आता वेगळे व्हा, भारतात आपण स्वतंत्र झालो आहोत, आता तुम्ही तुमचा कारभार बघा, अशा निर्णयाप्रती आपण आपल्या देशामध्ये प्रांत सरकार यांनी प्रांतीय राजवट निर्माण केलेली आहे. आता प्रांतीय राजवटी कशाच्या आधाराने करायच्या? तर जयसिंग पाटील नाही का चौकोन सीमा मोजतात शेताची आणि कोणाचं काय खोटं आहे ते सांगतात. मग महाराष्ट्राचा प्रांत किती, कोणता? नागपूर विदर्भ राज्यामध्ये होता, महाराष्ट्रात नव्हतं.
मग महाराष्ट्राचं राज्य निर्माण करायचं असेल तर कसं करायचं? हा प्रश्न एकोणीसशे एकोणपन्नास साली निर्माण झाल्यामुळे पंडित नेहरूंनी दार नावाच्या एका जजला कमिशन नियुक्त करून राज्य कसं निर्माण करावे या संबंधी प्रश्न केला. दार कमिशनने रिपोर्ट असं दिला, जर आपण भाषिक अस्मितेचा विचार न करता अन्य पद्धतीने राज्य निर्माण केले तर फार मोठ्या प्रमाणामध्ये लोक रस्त्यावर येतील. बाबासाहेब आंबेडकरांनी याच्या संबंधी सुद्धा आपल्या पुस्तकाच्या मध्ये माहिती दिलेली आहे. ते असं म्हणाले की भारतामध्ये आठ धर्म आहेत, आठशे भाषा आहेत, अठरा वंश आहेत. अठरा वंशाचे वंशावर केलं तर अठरा राज्य होते, धर्मावर केलं तर आठ राज्य होते. जसं पाकिस्तान धर्मावर आहे, अफगाणिस्तान धर्मावर आहे. म्हणून याच्यात पर्याय काय करायचा, या गोंधळाच्या मध्ये एकोणीसशे त्रेपन्न साल उजाडलं. एकोणीसशे त्रेपन्न साली काय झालं माहिती आहे का? पट्टू श्रीरामलू नावाचा आंध्रामधला एक माणूस उपोषणाला, प्राणांतिक उपोषणाला बसला आणि बलिदान केलं त्यानं. फार मोठी दंगल झाली, कारण मद्रासमधून आम्हाला आंध्र वेगळं करा, आमची भाषा वेगळी आहे, त्यांची भाषा वेगळी आहे, तिकडे मल्याळम भाषा बोलतात, केरळ केरळी भाषा बोलतात, आमची भाषा वेगळी तेलुगू आहे, तर आम्हाला इथं राहायचं नाही, आमचं आम्हाला द्या. त्याच्यामुळे मग भाषिक प्रांतरचना निर्माण करण्याच्यासाठी आपण विचार केला. याला विरोध होता स का पाटलाचा, याला विरोध होता नेहरूचा, याला विरोध होता अशोक मेहताचा. यांनी सांगितलं की अशा पद्धतीने राज्य होत नाही. मग बाबासाहेबांनी पर्याय काय सुचवला माहिती आहे का? महाराष्ट्र भाषिकाचा, भाषेचा अभिमान सगळ्यांनाच राहतो ना, की आता हिंदी लादण्याबद्दल ज्या पद्धतीने लोक उत्सवपणे विरोध करतात त्या पद्धतीने आम्ही मराठी भाषिक म्हणून मराठी भाषिकांचे एक राज्य असलं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी त्यांनी केली. ही मागणी मराठी साहित्य संमेलनामधनं पहिल्यांदा न ची केळकरांनी मांडली एकोणीसशे एकोणीस साली. सावरकरांनी त्याला मदत केली. गत्रे माडखोलकरांनी एकोणीसशे सेहेचाळीस साली अधिवेशन भरलं मराठी संमेलन, त्याच्यामध्ये त्यांनी पाठिंबा दिला. आणि नांदेडला जेव्हा कला मंदिरमध्ये मी शिकत असताना नाट्यसंमेलन झालं, आत्रे आले होते, यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री होते, तेव्हा त्यांनी त्याही नाट्य परिषदेच्यामध्ये ठराव आणला की संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे.
संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे, च वर शब्द जास्त त्यांनी जोर दिला. तर यशवंतराव चव्हाण आत्रेला असं टोचून बोलताना काय म्हणाले माहिती की च वर लई भर आहे तुमचा बाबा.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
तर आत्रे म्हणाले की साहेब, च काढल्यावर काय शिल्लक राहते? चव्हाणमधलं च काढल्यावर काय राहते? वाहन. म्हणजे तुमच्या नावातला च ला किती महत्व आहे. आणि म्हणून आम्ही च झालाच पाहिजे असं आम्ही मानतो. मोरारजी देसाई मुख्यमंत्री होते. आंदोलन झालं, एकशे आठ हुतात्मा झाले, गोळीबार झाला. या आंदोलनामध्ये नागगोरे असतील, बाकीचे मंडळी असतील, यशवंत जोशी असतील, डांगे असतील, आत्रे असतील, या सगळ्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळ आंबेडकरांसकट चालवली. आणि या चळवळीनंतर मग मराठी भाषिक राज्य निर्माण करावे असा विचार आला. त्याच्यापूर्वी आंबेडकरांनी मात्र एक दोन तीन फॉर्म्युले दिले होते बाबासाहेब आंबेडकरांनी. एक, महाराष्ट्राचे तीन राज्य करावे. मराठवाड्याचं एक राज्य केलं पाहिजे, कोकणवाल्यांचं एक राज्य केलं पाहिजे आणि विदर्भवाल्याचं एक राज्य केलं पाहिजे. आणि ते जर नसेल तर मग मराठवाड्याचं आणि महाराष्ट्राचं मिळून एक राज्य करावं आणि त्याची राजधानी औरंगाबाद करावी. पण मुंबई मात्र गुजराती माणसाला देता कामा नये, कारण पंधरा टक्के गुजराती माणसं मुंबईमध्ये आहेत. त्या पंधरा टक्के लोकांचं डॉमिनेशन फक्त मराठी माणसे माणसावरती येता कामा नये असं त्यांनी विचार केला. म्हणून मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र. शाहीर अमर शेखनी ज्या पद्धतीने पोवाडे गायले आणि गीतं गायले आणि लोकांमध्ये उत्साह निर्माण केला तो वाखाणण्याजोगा होता. लोक उत्स्फूर्तपणे त्याच्यामध्ये आले आणि या सगळ्या जनसागराच्या रेट्यामुळे नाईलाजानं मराठी भाषिक लोकांचा राज्य निर्माण करण्याचा विचार बळावला. यशवंतराव चव्हाण मात्र कुंपणावर होते. काँग्रेस पक्षाबरोबर राहायचं का लोकांबरोबर राहायचं? कारण यशवंतरावला मोरारजीला वर केंद्रात नेल्यानंतर यशवंतरावला एकोणीसशे एकसष्ट साली मुख्यमंत्री केल्यामुळे आता यशवंतरावाचा प्रश्न असा पडला की काय करायचं. त्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला काँग्रेस पक्षाची सबंध वाताहत झाली होती. भरा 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 सगळे काँग्रेस पक्षाचे लोक पडले होते. त्यावेळेला यशवंतरावांनी एक मोठी आयडिया लढवली. ती आयडिया या पद्धतीची आहे की शिवाजी महाराजाच्या पुतळ्याला पंडित नेहरूंना बोलवलं, आपण ह्या पुतळ्याचं उद्घाटन करा.
पुतळ्याला आल्यानंतर लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघितल्यानंतर पंडित नेहरूचा विरोध मावळला आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. त्याचा हा वाढदिवस आहे. महाराष्ट्र राज्याचा हा वाढदिवस आहे. आपले नरेंद्र मोदी रशियाला जाणार होते, रशियाचा वाढदिवस साजरा करणार होते परवा. ते युद्ध सुरू झाल्यामुळे त्यांनी जायचं बंद केलं आणि इकडे पहलगाम प्रकरण झाल्यामुळे थांबला तो. म्हणजे एखाद्या प्रांताचा सुद्धा वाढदिवस होऊ शकतो, माणसाचा नाही, प्रांताचाही होऊ शकतो. कारण प्रांताला आपली आत्मीयता जर लाभली तर आपण प्रांताचा वाढदिवस करू शकतो ना, करू करू शकत नाही का? हा, इंग्लंडमध्ये लोक कुत्र्याचा वाढदिवस साजरा करतात. Tommy Tommy come here come here असं ते म्हणतात. त्याच्या गळ्यात माळ घालतात, त्याला बिस्किट खाऊ घालतात, त्याच्या हातात केक काप कापतात. मग टॉमी सुद्धा काव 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 करत खुश होऊन खुर्चीवर बसतो. होय की नाही? म्हणून कशाविषयी आत्मीयता आहे म्हणजे पोराचा वाढदिवस करत असताना पोराच्या विषयीची माझी आत्मीयता पालक सादर करत असतात आणि पोरगं डोळ्याने बघून लक्षात ठेवतोय की आपलं लहानपणी या पद्धतीने आई वडील लाड करत असतील तर म्हातारपणात आपण त्यांचा सांभाळ करणं आपलं कर्तव्य आहे. ह्या भावना त्याच्या मनामध्ये त्या काळामध्ये रुजतात. त्याचा वाढदिवस नाही काय बिलिंजर कार्ट आहे उगा कुठे फिरत राहते म्हणलं की ते कशाही पद्धतीने त्याचं काय म्हणतं लागेल. पहिले मुख्यमंत्री यशवंतराव. गाणं महाराष्ट्राच्या संबंधाने तयार झालं कोणतं?
जय जय
बहु असोत सुंदर संपन्न की महा प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा. मग आता कोणतं गाणं आहे?
जय जय महाराष्ट्र.
गरजा जय जयकार.
जय जय जय.
का गरजा बाबा?
हमारे
हनुमाने करा आम्ही हा म्हणा. आक्रमकते संबंधीला खत पाणी घालणारा जर तुम्ही औषध पाणी या पद्धतीने लोकांना देत असाल तर ही मिलिटन्सी, लष्करी मनोवृत्ती देशाच्या राजकारणामध्ये बुद्धाचं तत्वज्ञान फेकून देतं, गांधीचं तत्वज्ञान फेकून देतं, बसवेश्वराचं तत्वज्ञान फेकून देतं, चक्रधराचं तत्वज्ञान फेकून देतं, वारकरी संप्रदायाला बुजून टाकून देतं आणि गरजा जय जयकार महाराष्ट्र म्हणजे तलवार घेऊन हे हे तलवार आणली, अमुक आणली, ढाल आणली, हे आणली, हे असं सुरू आहे.
पुढे बघा, पुढे बघा.
काय चालू?
म्हणून संकल्प जे असतात महाराष्ट्राच्या दिनाच्या निमित्ताने, जी परंपरा विदर्भामध्ये, जी परंपरा मराठवाड्यामध्ये, जी परंपरा पश्चिम महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांनी रुजवली, समतेचं, समन्यायाचं, सामाजिक सहिष्णुतेचं, शैक्षणिक अभिवृद्धीचं, शिक्षण. माणसाचा जन्म हा समाजसेवेसाठीच असतो, स्वतःच्या सेवेसाठी नसतो. प्राणी तर स्वतःच्या सेवेसाठी जन्मतोच ना. कुत्रा आपलं शेपूट हलवतं की नाही? आपलं आपलं चिखल लागल्यावर कुत्रं काय करतं? शेपूट हलवतं की नाही? ते असं काय म्हणतं काय, जरा साफ करा की रे, लागलं बघा चिखल माझ्या ह्याला, असं म्हणतं का ते? म्हणत नाही ना. पण आपण झाडतो, गल्ल्या झाडतो, कचरा काढतो, शाळा झाडून काढतो आपण. आपण माणूस समाजासाठी आपला जन्म आहे आणि समाजासाठीच माणूस जन्मला आहे, स्वतःसाठी जन्मलाच नाही. ही भावना महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मरा महाराष्ट्रासाठी मी आहे ही भावना निजाम राजवटीमधल्या मराठवाड्याने घेतली. विदर्भाने मात्र करार करून याच्यामध्ये सामील झाले. पंजाबराव देशमुख असतील, त्याच्या पूर्वीचे अण्णा असतील. आणि म्हणून आता विदर्भाची मागणी होते, मराठवाड्याची मागणी अजूनही झाली नाही. फक्त गव्हाणे किंवा औरंगाबादचा तो मागणी करतोय, मराठवाडा हे राज्य व्हावे असं कधी म्हणत नाही आपण. तर हा महाराष्ट्र दिवस या सगळ्या गोष्टीच्या जपण्यासाठी आपण साजरा करतो. म्हणून त्याची आठवण, त्याचे विचार मनात ठेवण्यासाठी आपण गाणं म्हणताना गर्जा जय जयकार महाराष्ट्राचं म्हणत असताना आपल्या मनामध्ये आपण ठेवला पाहिजे. कळलं का? लक्षात आलं का? आलं का? हा, आलं आलं. Thank you, thank you, thank you.
तर आताच.